मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्या तोंडावर पडणार, तिचा शेवटी ओव्हर कॉन्फिडन्स हा तिला घेऊन डुबलाच. म्हणजे होतं काय, उद्या कोर्टात सीन असतो, कारण उद्या कोर्टाची तारीख आहे. मग सौमित्र जानकीची तपासणी घ्यायला, उलट तपासणी घ्यायला लागतो आणि तो तिला विचारतो त्या रात्री नेमकं काय घडलं तर कोर्टाला सांगा. मग जानकी सांगायला लागते की माझी आई त्या रात्री माझ्याकडे आली होती, आम्ही दोघी भेटलो, त्यावेळेस ऐश्वर्या माझ्या आईच्या मागावर होती आणि त्यावेळेस माझ्या आईने आणलेले जे पोहे होते त्याच्यामध्ये ऐश्वर्याने गुंगीचं औषध टाकलं, बेशुद्धीचं औषध टाकलं आणि माझ्या आईला किडनॅप केलं. खरं आहे ना ऐश्वर्या? मग ऐश्वर्या म्हणते नाही नाही हे खोटं आहे. मग काय? मग जानकी म्हणते मग काय, तू टाकलं नाही औषध त्यामध्ये? ती म्हणते हो मी टाकलं औषध, पण त्यादिवशी पोहे नाही शिरा होता, शिरा. मग मात्र सौमित्र म्हणतो that's all milord. म्हणजे याच्यावरून कळतं की ऐश्वर्याने खरंच ते कृत्य केलंय. कोर्टाही सुद्धा लक्षात आलं. आता कोर्ट पुढे तिला काय शिक्षा देतं बघूया आपण. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला या मालिकेत काय खटकतंय, काय आवडतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.